दारा बांधता तोरण, घर नाचले नाचले, आज येणार अंगणी, आज येणार अंगणी, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले, सोन चाफ्याची पाऊले. नवरात्रीच्या निमित्ताने रानडे रोडवरचं वामनहरी पेठे ज्वेलर्सचं दुकान रिलॉन्च होत आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना अनेकोत्तम शुभेच्छा देते. दादरमधलं असं एक अनोखं, एक युनिक दुकान म्हणजे वामनहरी पेठे ज्वेलर्स यांचं दागिन्यांचं जे दुकान आहे, त्यांचा आणि आमचा म्हणजे माझ्या आईपासूनचा जो गेले 50-60 वर्ष संपर्क आहे, त्या काळी म्हणजे आमच्या बालपणी अतिशय सुंदर वेगवेगळे दागिने इथून बनवून घेतले होते. म्हणजे इलेक्ट्रिक हार आणि इतकी ते युनिक डिझाईन्स आहेत की आज पाहायलासुद्धा मिळणार नाहीत. फार अप्रतिम. आणि त्यावेळेला आईला मार्गदर्शन करण्यासाठी निळूभाऊ रामभाऊंसारखी मोठी माणसं, म्हणजे तिथले मालकच अक्षरशः असायचे. आमच्या बालपणी हे तर दागिने झालेच, पण माझ्या भावाच्या मुंजीतही आईने बाजूबंद करून घेतला होता. माझ्या लग्नातही अनेक दागिने इथून घडवून घेतले होते, अंगठ्या घडवून घेतल्या. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्याही लग्नात वधूवरांकडनं दोन्हीकडनं अंगठ्या, आणि ते सुद्धा निळूभाऊंच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही त्या घेतल्या. आणि हे खरोखरच माझ्या आईला कौतुकास्पद वाटत असे नेहमी. वामनहरी पेठेंकडची ही आज 5वी पिढी कार्यरत आहे आणि आमच्याकडची ही तिसरी पिढी अजूनही त्यांच्याबरोबर संपर्क साधून आहे. याचं मुख्य कारण म्हणजे पेठेंवरचा 100% विश्वास, त्यांच्या माणसांवरचा 100% विश्वास. आणि ही माणसं म्हणजे सुद्धा अक्षरशः 100 नंबरी सोनं आहे. त्यामुळे आजही आमचा संपर्क यांच्याशी आहे. या निमित्ताने माझ्या आयुष्यातलं एक सोनेरी क्षण मी तुमच्याबरोबर शेअर करते. 1984 साली भारतरत्न लता दीदींनी माझ्याबद्दल जे गौरवोद्गार काढले होते ते काही अंशी ज्या दिवशी मला पुन्हा सफल झाल्याचा आनंद मिळाला तो दिवस म्हणजे 21 मार्च 2001.
कारण त्या दिवशी लता दिदींना भारतरत्न घेताना पाहण्याचं भाग्य मला लाभलं आणि माझं नाव जेव्हा अनाऊन्स झालं पद्मश्रीसाठी, तेव्हा राष्ट्रपतींकडे जाण्यापूर्वी मी तिथे कोपऱ्यावरच बसलेल्या दिदींना जाऊन नमस्कार केला आणि त्यांनी "Wish you all the best" असं म्हणून खूप प्रेमाने माझ्या पाठीवरती शाबासकी दिली. मला खूपच आनंद झाला असं म्हणत प्रेमभराने मला थोपटलं. केवढा मोठा आनंद माझ्या आयुष्यातला. आणि मगच मी राष्ट्रपतींकडनं तो पद्मश्री सन्मान स्वीकारण्यासाठी गेले. खूप आनंदाचा क्षण होता. जशी सोन्याला एक झळाळी मिळते, तशीच झळाळी या क्षणाने माझ्या आयुष्याला दिली.